जय महाराष्ट्र, जय परिवर्तन विकास आघाडी.
धन्यवाद भरतभाई. यानंतर आपण आजच्या कार्यक्रमाच्या स्वागत समारंभाकडे सभेच्या निमित्तानं.
दोन तारखेला होणाऱ्या खोपोली नगरपालिकेच्या ऐतिहासिक निवडणुकीच्या निमित्ताने ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारेजण आतुरलेले आहात, असे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, सुधाकरजी घारे, नितीनजी सावंत, किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे डॉक्टर सुनील पाटील, माझे ज्येष्ठ सहकारी नेते मार्गदर्शक दत्ताजीराव मसूरकर, व्यासपीठात उपस्थित असलेले तिन्ही राजकीय पक्षाचे सर्व सन्माननीय नेते, वेळेअभावी कोणाचे नाव घेण्यासाठी वेळ शक्य नाही म्हणून आपल्या सर्वांची दिलगिरी. किशोरजी आपण आहात, बंधू पाटील आहेत, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेले माझ्या तमाम खोपोलीकर नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, दोन तारखेला होणाऱ्या निर्णायक पैच्या निवडणुकीच्या निमित्ताने तमाम खोपोलीकरांना पुन्हा एकदा आम्हाला सर्वांना सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. सुरुवातीला दादा आपण आलात, इथला खासदार प्रदेशाध्यक्ष नात्याने मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि खोपोलीकरांनी जी प्रचंड अभूतपूर्व गर्दी केली त्या माझ्या खोपोलीकरांना सुद्धा मी विनम्रपणाचं अभिवादन करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनाही मी विनम्रपणाचं अभिवादन या ठिकाणी करतो. आताची होणारी निवडणूक दोन हजार एकवीस सालामध्येच होणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने राज्यभरामध्ये निवडणुका होऊ शकल्या नाहीत आणि त्याच्यामुळे प्रदीर्घ कालावधीच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर आता या निवडणुका त्या ठिकाणी सामोरं जात आहेत. त्यालाही मधल्या कालावधीमध्ये एक सावट होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयाने आजच निर्णय त्या ठिकाणी दिला आणि या सगळ्या होऊ घातलेल्या निवडणुका मर्यादित वेळेमध्ये पूर्ण करण्याचा सुद्धा आजच सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी आदेश दिले. मला या गोष्टीचा खचितच अभिमान वाटतो आहे. एका अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी पहिल्यांदा एकत्रित आलो. जी अपप्रवृत्ती गेले काही महिने, गेले काही वर्ष कर्जत खालापूर तालुक्याला, खोपोलीला, शहराला जी लुबाडत होती, त्या अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये ठामपणाने उभा राहण्याचा निर्णय सर्वांनी सामुदायिक शक्तीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला. त्याच्यामुळे आज वेगळं व्यासपीठ तुम्हाला आणि मला या ठिकाणी अनुभवायला मिळू शकतं आहे. राजकारणामध्ये अनेक वेळेला वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, अनेक वेळेला परिवर्तन होत असतं, अनेक वेळेला काही निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागत असतात. अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला, जो विचार स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला सर्वांना दिला की बहुजन समाजाचा व्यापक हित साधायचा असेल तर तुमचा सत्तेमधला सहभाग असला पाहिजे. सत्तेमधला सहभाग सत्ता उपभोगण्यासाठी असता कामा नये, तर सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्यासाठी सत्तेचा वापर केला पाहिजे, ही चव्हाण साहेबांची शिकवण. पण ती शिकवण मनामध्ये ठेवत असताना सत्तेमधला आमचा सहभाग ज्या विचारधारेवरती गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही सगळेजण काम करत आलो, तो धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, याच विचारसरणीवरती आमचा एनडीएमधला सहभाग त्या ठिकाणी राहिला. आणि आज मला खचितच अभिमान या गोष्टीचा वाटतो आहे, याच विचारसरणीला अधीन राहून या एनडीएच्या माध्यमातून काम करण्याचा आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत आणि त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये झालेला प्रचंड प्रमाणाचा विकास तुम्ही आम्ही त्या ठिकाणी अनुभवू शकतो आहोत. लाडकी बहीण योजना संबंध महाराष्ट्रामध्ये दिली गेली. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिला प्रथम महिला भगिनींना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी, स्वाभिमानाचं बळ देण्यासाठी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. होय, मला या गोष्टीचा अभिमान वाटतो आहे की ती योजना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी त्या ठिकाणी घोषित केली. टीकाकारांनी त्या गोष्टीवर या योजनेवरती प्रचंड प्रमाणात टीका केली, परंतु ती योजना राबवण्यासाठी कणखरपणाचं काम आम्ही सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या केलं आणि तुमच्या लेक असलेल्या अदितींनी महिला बाल कल्याण विभागाच्या मार्फत सुद्धा त्या योजनेची काटेकोरपणाने अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सांगण्यात आलं होतं की योजना काही विशिष्ट धर्मासाठी आहे, पण सर्व धर्मियांच्यासाठी ती योजना राबवण्यात आली. म्हणजे अल्पसंख्याक समाजासाठी सुद्धा ही योजना राबवली गेली. समाजातला, बहुजन समाजातला जो वेगवेगळा घटक आहेत, छोटे मोठे घटक आहेत, अठरा पगड जाती बाला बलुतेदारांसोबत घेत त्या बाबतीमध्ये काम करण्याची मानसिकता त्या ठिकाणी दाखवली गेली आणि त्याच्यामुळेच राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती महिला भगिनीच्या हाताला काम देण्याचं महत्त्वपूर्ण योगदान त्या ठिकाणी झालं. दादा, खोपोलीची नगरपालिका जशी पिंपरी चिंचवडची नगरपालिका निर्माण झाली तशी खोपोलीची नगरपालिका एका कालावधीमध्ये निर्माण झाली. दोन महानगरपालिका त्या कालावधीमध्ये चार दशकाच्या पूर्वी महत्त्वाच्या या राज्यामध्ये मानल्या गेल्या, एक पिंपरी चिंचवड आणि त्याच्या खालोखाल खोपोली. खोपोली आणि खोपोलीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांना अलीकडे अगोदर झालं होतं, उद्योग औद्योगिकरण झालं होतं, फार मोठ्या प्रमाणात कारखाने या सगळ्या परिसरामध्ये आले होते आणि त्याच्यामुळे नागरीकरणाचा टप्पा सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. रमाकांत हॉटेलमध्ये मिळालेला बटाटा वडा खात या सगळे पर्यटक या सगळ्या परिसरातून त्या ठिकाणी जात आले. असं गुणवैशिष्ट्य खोपोलींनी अनेक वर्षापासून जतन केलं, जपलं. स्वर्गीय बी एल पाटील साहेबांसारखा दूरदृष्टी असलेलं नेतृत्व या सगळ्या परिसराला लाभलं आणि त्याच्यातून या सगळ्या परिसराला सुद्धा एक वेगळ्या पैकी झळाळी आली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. या सगळ्या कर्जत खालापूरला सुसंस्कृत विचारधारा, सामाजिक समतेचं उत्तम उदाहरण या माध्यमातून या सगळ्या परिसराला विधानमंडळात सुद्धा त्या ठिकाणी नेतृत्व मिळालं. परंतु एकोणीस सालापासून काय ग्रहण लागलं मला काय कळू शकलं नाही. एकोणीस सालामध्ये एक उमेदवारी मिळाली, त्यावेळेला सगळेजण आम्ही सांगत होतो सुरेश लाड साहेबांना, मी मगाशी खोपोली कर्जतच्या सभेमध्ये उल्लेख केला की तुम्ही उमेदवारी करा, शेवटच्या टप्प्यापर्यंत नकारार्थी भूमिका घेतली गेली. त्याच्यानंतर मला सांगण्यामध्ये आलं की मी उमेदवारी करणार नाही, सुधाभाऊंची उमेदवारी करा. खोपोलीला मी येऊन निर्णय जाहीर करेपर्यंत पुन्हा लाड साहेबांचा निर्णय बदलला आणि त्यावेळेला थोडासा जो काय फरक झाला त्याच्यातून एक अपप्रवृत्ती या मतदारसंघामध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी आलेली पाहायला मिळाली. अलीकडच्या कालावधीमध्ये काय आपण पाहतो, मी कोणावरती टीका टिप्पणी करण्यासाठी या ठिकाणी मसूरकर साहेब उभा नाही, पण स्वच्छ अंतःकरणाने एखादी भूमिका आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेतो आहोत. आदिती या राज्याची या जिल्ह्याची ज्याला पालकमंत्री झाली, एका भगिनीला त्या ठिकाणी पालकमंत्री पदाची संधी मिळाल्याच्या नंतर अश्लाघ्य पद्धतीने महिलांच्या संदर्भात जे बोलू नये ते बोलण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये आजच्या विद्यमान आमदारांच्या काळामध्ये त्या ठिकाणी झाला. एक संघर्ष सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यावेळच्या एकत्रित शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची झाला, तरी सुद्धा आम्ही मनाचा संयम त्या ठिकाणी दाखवला. कोणतरी मला म्हणालं काल परवा कर्जतच्या का खोपोलीच्या सभेत, माझा डी एन ए तपासा. होय, माझा डी एन ए आहे सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी समर्पित भावनेने त्या ठिकाणी काम करणं. माझा धर्म डी एन ए आहे धर्मनिरपेक्ष विचाराची जपणूक करणं. माझा डी एन ए आहे समाजातल्या वेगवेगळ्या घटकाला सोबत घेत त्या ठिकाणी काम करणं. पण माझा सवाल आहे थोरवे साहेब, तुम्हाला डी एन एचा एकदा लॉंग फॉर्म सांगा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातला अर्थ कळतो काय मला काय. एकदा डी एन एचा लॉंग फॉर्म काहीतरी सांगा, नाही तर कोणाच्या कडनं तरी विचारून घ्या. त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला जर का इंग्रजीमध्ये बोलता आला आम्हाला आनंद होईल, त्याचा अर्थ सांगता आला तर आनंद येईल. तुमचा डी एन ए मी सांगतोय, आज तुम्ही सगळेजण या व्यासपीठावरती आहात. माझ्या आयुष्यामध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये साधी एन सी सुद्धा सुनील तटकरेवरती दाखल नाही, साधी एन सी सुद्धा माझ्यावरती दाखल नाही. अरे तुमच्यावरती इंडियन पिनल कोड खाली असले कुठले सेक्शन राहिले नाहीत की ज्याचे गुन्हे तुमच्यावरती दाखल नाहीत, असं एकही त्या ठिकाणी राहिलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण येत आहे, नागरिकांना झपाट्याने वाढत आहे. जा प्रत्येक कुठल्याही कारखान्यामध्ये जाऊन काय पद्धतीने त्या ठिकाणी बोलत जात आहे. कारखाने अनेक वेळेला दादा बंद होत आहेत, अनेक कारखान्यामध्ये संघर्षाची भूमिका दुर्दैवाने होते आहे आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे घडलेलं तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. आज काय होत आहे, या खोपोली नगरपालिकेमध्ये गेले चार वर्ष प्रशासकाची राजवट होती. प्रशासक म्हणजे उठ उठला पाहिजे, बस बसला पाहिजे. प्रारूप विकास आराखडा या खोपोलीचा मसूरकर साहेब ज्या पद्धतीने तयार झाला आहे, तुम्ही एकेका या शहराचं नेतृत्व केलंय, मला अभिमान त्या गोष्टीचा वाटत आहे की एका अल्प समाजामध्ये असलेल्या कार्यकर्त्याला खोपोलीने या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निर्णायक पैकी नगराध्यक्षपद पाहायला सुद्धा मिळालेलं पाहायला मिळू शकत आहे. प्रारूप विकास आराखडा काय काय नेमकं त्याच्यामध्ये झाल्यात, खोपोलीकरांनो एकदा संधी द्या. या प्रारूप विकास आराखड्याच्या आत काय दडलेलं आहे ते तुमच्यासमोर सांगण्याचं काम आम्ही उद्याच्या कालावधीमध्ये प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करू, हे आपल्या सर्वांना त्यानिमित्ताने आश्वस्त करू शकतो.
नव्याण्णव सालामध्ये मी नगर विकास खात्याचा राज्यमंत्री झालो. इथे त्यावेळेला अनेक काही गोष्टी घडलेल्या होत्या. इथल्या नगर नगराध्यक्षाच्या विरोधामध्ये पंचावन्न अ पंचावन्न ब खाली म्हणू मला कारवाई त्यावेळेला करावी लागली. मी निर्णय दिला ते पदावरती राहण्यासाठी योग्य नाही. त्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये अपील झालं, माझा निर्णय उच्च न्यायालयाने मान्य केला. त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील झालं, माझा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मान्य केला. निवडणूक लागली, या सुनील पाटलांना आपण उभे केलं सर्वांनी मिळून आणि जनतेच्या न्यायालयाने सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवली आणि सुनील पाटलासारखा तरुण कार्यकर्ता पोटनिवडणुकीतून खोपोलीसारख्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी होऊ शकतो. सुनील मधल्या कालावधीमध्ये इकडे तिकडे गेलास, आता स्थिर राहायचं आहे, अभी इधर उधर जाना नाही, स्थिर राहणार आहे. पण एक त्याचा गुणवैशिष्ट्य आहे, तो कुठं पण जातो आणि हात पाडतो, सगळं काय करतो, सगळा याच्यासारखा हुशार माणूस कोण नाही. पण जे उभे राहते ते वाशीला राहतात, कधी येणार खोपोलीला? खोपोलीकरांना प्रश्न विचारायचे राहतात ते वाशीला राहतात. हा माणूस इकडे तिकडे चळवळे आहे, जातो सगळ्यांकडे, पाया पडतो, बोलतो, काय ना काहीतरी समस्या सोडवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो. त्याच्या पाठीमागे ताकद आपल्या सर्वांना उभी करण्याची आवश्यकता आहे. खोपोलीसारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी आणला गेला आणला गेला असं म्हटलं गेलं, काय नाही निधी आणला गेला. मसूरकर साहेब ज्यावेळेला आपली सत्ता होती, सुमनताई त्यावेळेला अस्तोरमा नगराध्यक्ष होत्या, त्यावेळेला आपलं शाहू सभागृह आपण नाट्यगृह उभं केलं. आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते लोकार्पण झालं. तुम्ही सगळे मंडळी त्या कालावधीमध्ये नेतृत्व करत होतात. या शहरामध्ये दादा शपथ घेऊन सांगतोय, सर्वाधिक निधी जर का आजवर कोणी दिला असेल तर या सुनील तटकरेंनी प्रामाणिकपणाने पालकमंत्री असेल, नगरविकास खात्यात राज्यमंत्री असेल, मोठ्या प्रमाणावरती निधी देण्याचं त्यानिमित्ताने काम. आता निधी येतो कुठे, जातो कुठे, कोणाला कळत नाही. शोधायला लागेल, शोधू आपण. खोपोलीकरांनी एकदा पुन्हा विश्वास टाकल्याच्यानंतर ते शोधण्याचं काम करावं लागेल. पण खोपोली शहराचं वैभव उद्याच्या कालावधीमध्ये निर्माण करण्याची प्रामाणिकपणाची भूमिका आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. कधी भूमिगत गटारांचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा योजनेचा प्रश्न असेल, शहरातील कला क्रीडा वैभव अतिशय उत्तम पद्धतीने जतन करायचं असेल तर त्या साऱ्या गोष्टीला ताकद आणि शक्ती देण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मंगेश दळवी, तुम्ही सुद्धा एक हाडाचा कार्य करता. आपली इच्छा होती, मसूरकर साहेबांची इच्छा होती, पण पक्षाने सामुदायिकरित्या एकत्रितपणाने निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या पाठीमागे तुम्ही सगळेजण ठामपणाने त्या ठिकाणी उभे आहात. आणि म्हणूनच आज या व्यासपीठावरती किशोर पाटील दिसत आहेत, आमचे शिवानीताई जंगम या ठिकाणी आहेत, हे सुद्धा एक आघाडीतच आहे. पण आपोआपच हे सगळं घडत असतं आणि कुठल्या तरी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये एका समान प्रवृत्तीला एकत्रितपणाने यावं लागत असतं. ते आज या कर्जत खालापूरमध्ये आपल्याला सर्वांना एकत्रित यावं लागलं, कारण त्या अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये वैचारिक लढा देण्याची आवश्यकता आहे. तो देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढची पावलं त्या ठिकाणी उचलणं अत्यंत आवश्यक ठरू शकत आहे. या शहरातल्या अनेक गोष्टीची उपलब्धता आहे की इथे ट्रान्सफॉर्मरची किंवा विजेची उपलब्धता वाढवणं, टाटाचा विद्युत निर्मितीचा प्रकल्प हाकेच्या अंतरावरती आणि या गावामध्ये पिण्याचा इथला विद्युतीकरणाच्या प्रश्नाच्यासाठी गेल्या आठ नऊ वर्षामध्ये काय करता आलं नाही.
माणसाला परमेश्वराने दोन अवयव दिले, एक हे दिले आणि एक हे दिले. काहींच्याकडे हे असतं आणि हे नसतं, आणि काहींकडे हे असतं तर ह्याचा पत्ताच नसतो. दुर्दैवाने अशी विसंगती या मतदारसंघामध्ये लाभल्यामुळे हा रेंगाळलेला प्रश्न सोडवण्यासाठी हा सुनील तटकरे शब्द देतो आहे. होय, मी ज्याला ऊर्जा खात्याचा मंत्री झालो त्याला राज्यामध्ये सोळा सोळा तास त्या ठिकाणी भारनियमन होतं, त्याच्यावरती उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं त्या ठिकाणी उचलली. नेरळच्या परिसरामध्ये जा, त्यावेळेला मी एक नवीन सबस्टेशन त्या कालावधीमध्ये निर्माण केलं, त्याच्यातून नेरळचं पूर्णपणाचं भारनियमन आज त्या बंद झालेलं पाहायला मिळू शकत आहे. माथेरानसारखी योजना शंभर टक्के अनुदान त्या ठिकाणी दिली, ज्याला दहा टक्के लोकवर्गणी होती. मी राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना दोन हजार दहामध्ये माथेरान आणि मुरुड या दोन शहराच्या योजनांच्यासाठी शंभर टक्के निधी त्या कालावधीमध्ये दिला. त्यामुळे इथल्या ट्रान्सफॉर्मरची संख्या वाढवणं, इथला नेहमीच वीस ता वीज पुरवठा चोवीस तास उपलब्ध करून देणं हे काम आमच्या सर्वांचं त्या ठिकाणी आहे. या शहरामधल्या वीज वाहिन्या भूमिगत करण्याच्यासाठी पावलं उचलावी लागतील. या शहरातल्या नियमित पाण्याचा शुद्ध पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचलावी लागतील. भूमिगत गटरांचा प्रश्न असेल, हे जे काही या ठिकाणी दिलं गेलेलं आहे हे काम खरं तर गेल्या चार वर्षामध्ये करता आलं असतं, पण ती करण्याची मानसिकता दुर्दैवाने दाखवली गेली नाही. आणि म्हणूनच इथल्या काही प्रशासकांना हाताशी धरून वेगवेगळे खेळखंडोबे करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे. आणि मला तमाम खोपोलीकरांना या निमित्ताने विनंती करायचं आहे, खोपोलीचं शहर भयमुक्त असलं पाहिजे. दहशतवाद ज्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, काही काळ चालू शकेल, पण सदा सर्व काळ आता दहशतवाद करण्याचे दिवस संपलेत. आता दिवस जनतेचे आलेत. जी जनता पूर्णपणाने एका वेगळ्या विचाराच्या माध्यमातून उभी राहील, त्याच्या कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका असण्याचं काही कारण नाही. पण सर्वांनी एकत्रित येणं, ताकदीने उभं राहणं, या संकल्पामध्ये पूर्तता करायची असलेल्या प्रत्येक कामाची पूर्तता करणं, त्याच्यासाठीच आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता भासणार आहे. रेल्वे स्थानकावरचा, बस स्थानकावरचा स्कायवॉक असेल, इथं आपण ज्यावेळेला सत्तेमध्ये होतो त्याला बस वाहतूक दत्ताजीराव सुरू केली होती. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जी जी पावलं उचलण्याची मानसिकता दाखवायची होती ती करण्याची बांधिलकी घेऊन आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करत आलो. तर पुढच्या कालावधीमध्ये खोपोलीकरांनी या विश्वासाने सत्ता देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करू इच्छितो आहे, आणि हे शहर बहुभाषिक शहर आहे, सर्व धर्मियांचं शहर आहे. अठरा पगड जाती बालाबोलतोवर घेऊन आपण या शहरामध्ये आयुष्यभरामध्ये त्या ठिकाणी एकत्रितपणाने या शहरांनी एक वैभवशाली परंपरा त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आज उत्तर भारतीय नागरिक असतील, आज वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या धर्माचे नागरिक असतील, या सर्वांनाच अधिक सुरक्षिततेच्या माध्यमातून आपलं सुखकर जीवन यासारख्या शहरामध्ये उभा करण्याच्या दृष्टिकोनातून ताकद आणि शक्तीची आवश्यकता आहे. होय, मला अल्पसंख्याक समाजातल्या सर्व सहकाऱ्यांना या निमित्ताने सांगायचं आहे, आम्ही एन डी एमध्ये गेलो, हा प्रश्नचिन्ह त्यावेळेला उभा केला, पण आजही आम्ही दावा करतो आहोत एन डी एचे आम्ही घटक आहोत. काल होतो, काल म्हणजे दोन वर्षापूर्वी, आज आहोत आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा एन डी एचे घटक पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. पण आमच्या धर्मनिरपेक्ष विचाराला सोबत घेत काम करणार आहोत. मला या गोष्टीचा अभिमान वाटतो आहे. कुणी जाहीररित्या याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करावा की अजितदादांनी अल्पसंख्याक समाजाला याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वाधिक पैसा निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यातून आज माझ्या राज्यातल्या अल्पसंख्याक समाजासाठी मोठ्या प्रमाणावरची निधीची उपलब्धता त्या ठिकाणी होते. ओबीसी घटकांच्यासाठी सुद्धा काम करण्याची आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मानसिकता दाखवतो आहोत. या कामाला ताकद आणि शक्ती देण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना करायचं आहे. त्याच्यासाठीच खोपोलीकरांना मी विनंती करू इच्छितो आहे की जी आज आम्ही आघाडी या ठिकाणी उभी केलेली आहे, त्या आघाडीच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती आपल्या सर्वांची उभी राहावी, एवढंच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो आहे. शेवटचे दोन तीन दिवस सावध राहण्याची आवश्यकता आहे. इकडून तिकडून गोळा केलेलं इथे येऊन खोपोलीकरांचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न, काही अपप्रवृत्ती करण्याचे शक्यता नाकारता येऊ शकत नाही. खोपोलीकरांचा स्वाभिमान, खोपोलीकरांचा अभिमान, खोपोलीची अस्मिता आणि उद्याचं तरुणाईचं भवितव्य हे जर का आपल्याला योग्य पद्धतीने टिकवायचं असेल तर यावेळेला अचूकपणाने आपल्याला मतदान करण्याची आवश्यकता निश्चितपणाने आहे. त्यावेळी लांब कुठेतरी राहणारा नागरिकाला नगराध्यक्ष करायचं का सतत लोकांच्या प्रवाहामध्ये अतिशय विनम्रपणे काम करणाऱ्या सुनील पाटलांच्या पाठीमागे उभं राहायचं. मला विश्वास आहे की घड्याळाच्या चिन्हावरती उभा राहणाऱ्या सुनील पाटलांच्या पाठीमागे ताकद उभी करून या शहराच्या परिवर्तनाच्या कामामध्ये आपण सर्वजण निश्चितपणाने त्या ठिकाणी यशस्वी होऊ. आज मसूरकरजी तुम्ही आहात, तुम्ही उभे राहिलात याच्याबद्दल मला समाधान आहे. एक जुनं जाणतं नेतृत्व नगरपालिकेमध्ये ज्यावेळेला येतं, वयाच्या विचाराच्या पलीकडे जाऊन खोपोलीचे माझे ऋणाचे बंधाचे संबंध आहेत, माझं सारं आयुष्य या खोपोलीमध्ये गेलेलं आहे. उर्वरित आयुष्यामध्ये सुद्धा खोपोलीला पुन्हा एकदा या भयगंडाच्या वातावरणात मुक्त करत एका नव्या विचाराच्या माध्यमातून काम करत आहे. या भूमिकेतून तुम्ही त्या ठिकाणी उभं राहिलेला आहात, त्याच्याबद्दल तुमचे मी मनापासून या ठिकाणी आभारी मानतो आणि अभिनंदन करू इच्छित आहे. मंगेशजी, तुमचंही अभिनंदन करतो. शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष थोडंसं मधल्या कालावधीमध्ये गैरसमज समज निर्माण झाले, पण तुम्ही सगळेजण एकत्रितपणाने बसलात, निर्णायक पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्या माध्यमातून आपण एकसंघ पुन्हा एकदा झालो. व्यक्तिगत मानापमानापेक्षा खोपोलीची अस्मिता आमच्या सर्वांसाठी मोठी आहे. हा मनाचा मोठेपणा व्यासपीठावरती बसलेल्या तिन्ही राजकीय पक्षाच्या सर्व नेत्यांनी दाखवला, त्याच्यामुळे ते एक बदललेला प्रवाह तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. पण आंबेडकरी चळवळ असेल, ओबीसीचा घटक असेल किंवा इतर सर्व समाज असतील, या सर्व समाजांच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहण्याची भूमिका घेऊन आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करू, एवढंच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छित आहे. जाता जाता मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी जमल्या. खोपोलीचं शहर उद्योगाचं शहर, नागरिकांना वाढलेलं शहर. आज मी आपल्या तमाम खोपोलीकरांना, माझ्या महिला भगिनींना सांगू इच्छितो आहे की आदितीकडे महिला बालकल्याण विभाग आहे. खोपोली शहरामध्ये सुद्धा महिला बचत भवन उभं केलं जाईल. महिला भगिनीच्यासाठी वेगवेगळे स्टॉल उभे केले जातील. महिला भगिनीच्या रोजगाराचे वेगवेगळे प्रश्न हातामध्ये घेतले जातील. त्याला लागणारा निधी एक वेळ श्रीवर्धन मतदारसंघामध्ये दिला जाणार नाही, रोह्यामध्ये दिला जाणार नाही, श्रीवर्धन नगरपालिकेला दिला जाणार नाही, पण माझ्या खोपोली नगरपालिकेतल्या महिलांच्यासाठी तो दिला जाईल. हा शब्द सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छित आहे. तुमच्या हातामध्ये सोशिकता आहे, कर्तृत्व आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं कौशल्य आहे. त्या सर्वात कष्टाला आणि त्या कौशल्याला वेगळा आधार देण्याचं काम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आम्ही सगळेजण करू आणि आमच्या पाठीमागे अजितदादांची ठामपणाची ताकद त्या ठिकाणी उभी आहे. काय पाहतो, कदाचित येतील. मी मित्र पक्षात आहे, महायुतीतला एक महत्त्वाचा घटक आहे, समन्वय समितीचा मी एक सदस्य आहे, याचं भान ठेवूनच मी या ठिकाणी बोलतो आहे. काय घडलं सिंधुदुर्गात मी काय बोलू इच्छित नाही. काय शिवसेनेचे आमदार चव्हाण साहेबांच्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. काल उरणचे आमदार काय बोलले शिंदे साहेबांच्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. हिंगोलीचे आमदार काय बोलले भाजपचे शिवसेनेच्या आमदारांच्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. आम्ही असलं कधी आयुष्यामध्ये केलं नाही. आम्ही सुसंस्कृत विचारधाराच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केला, पण इथे मात्र इथेही नाही, इथेही नाही, याच्याही खाली किती गेलं ते कोणाला माहीत नाही. एवढंच मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. आणि म्हणूनच ताकद लावा, तीन दिवस मेहनत करा, दोन तारखेला आपण सगळेजण खोपोलीकर मतदानासाठी बाहेर पडा आणि तीन तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला खोपोलीमध्ये झालेलं परिवर्तन या खोपोलीच्या उद्याच्या भवितव्यासाठी ठामपणाने निर्णायक पैसे भयमुक्त वातावरणात पारदर्शकपणाने कुठलंही आरक्षण बदलण्यासाठी फुटकी कवडी न देता ज्याचा न्याय असेल तो त्याच्या पदरामध्ये टाकण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज आहोत. हा सुनील तटकरेचा शब्द तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ इच्छितो आहे. ज्या ज्या वेळेला इथे मी जे बोललो ते प्रत्येक कृतीमध्ये आणण्याचं काम मी प्रामाणिकपणाने केलं. त्याला अजितदादांसारख्या रा-, राष्ट्रीय नेतृत्वाची जोड ज्यावेळेला मिळते त्याला आम्ही सगळेजण कुठे कमी पडणार नाही एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सजलेलं व्यासपीठ असं सतत खोपोलीच्यासाठी कर्जतसाठी कायम राहावं अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तटकरे साहेब. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आणि सह्याद्रीचा पाषाणकोट लागलेले खोपोली शहर आणि या खोपोली शहरातील सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती करतोय की आपण सभेस संबोधित करावं.